मित्रांनो, 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होणाऱ्या श्री रामप्रभूच्या मूर्तीची फोटो आलेली आहे आणि या मूर्तीमध्ये संपूर्ण सनातन धर्म सामावलेला आहे. या मूर्तीला ध्यानपूर्वक बघितल्यास लक्षात येते की सूर्यवंशी श्रीरामजींच्या मुकुटवरती साक्षात सूर्य भगवान विराजमान आहे आणि मूर्तीच्या या भागात ओम, चक्र, गदा, शंख अशी सनातन प्रतिके कोरलेली आहे. आणि सोबतच दोन्ही साईडच्या स्तंभाला बघितले तर भगवान विष्णूजींचे दशो अवतारला दाखविले आहे, ज्या डाव्या बाजूला मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह आणि वामन अवतार आहे, तर डाव्या स्तंभावर परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की अवतार कोरलेली आहे. आणि श्रीराम प्रभूच्या चरणांमध्ये हनुमानला बसविले आहे आणि दुसरीकडील चरणामध्ये विष्णूजींचे अवतार समजल्या जाणाऱ्या गरुड महाराजाला बसविले आहे. मित्रांनो, श्यामशिलेपासून बनलेली ही मूर्ती 4.25 फूट उंचीची तर रुंदीला 3 फूट आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे या मूर्तीचे वजन 200 किलो असून या मूर्तीचे आयुष्य हजारो वर्षे आहे. तर मित्रांनो, राम उत्सव साजरा करण्याची वेळ आलेली आहे. संपूर्ण भारत राममय झालेला आहे. तेव्हा तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये जय श्रीरामचा नारा लावून द्या. सोबतच ही माहिती सर्वांना माहीत व्हावी तेव्हा हा व्हिडिओ आपल्या राम भक्तांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच फॉलोसुद्धा करून द्या. जय श्रीराम.